सर्वसामान्यांचा बुलंद आवाज तेजस्वी न्यूज मराठी. तेजस्वी न्यूज मराठीमध्ये आपले स्वागत.
स्वप्नाहून सुंदर घरटे, मनाहून असेल मोठे.
दोघांनाही जे जे हवे ते होईल साकार येथे.
स्वप्नाहून सुंदर घरटे, मनाहून असेल मोठे.
दोघांनाही जे जे हवे ते होईल साकार येथे.
आनंदाची अन तृप्तीची
शांत सावली इथे मिळे.
जग दोघांचे असे रचू की
स्वर्ग त्यापुढे फिका पडे.
स्वर्ग त्यापुढे फिका पडे.
आता घरातनं निघलो होतो, कैलासपाशी थांबलो होतो. कैलासपाशी थांबल्यानंतर आयशर एक माझ्यासमोरनं फास्ट गेला. फास्ट गेल्यानंतर मी आणि माझा मित्र जिमचा दोघंजण आम्ही त्याचा पाठलाग करत करत माळावर गेलो. माळावर गेल्यानंतर त्याला थांब बोललो, तो थांबायचं नाटक केला, परत आमच्या अंगावर घालण्याचा प्रयत्न केला. त्याच्यानंतर आम्ही कवटेकनपर्यंत त्याचा पाठलाग केला. त्याचा पाठलाग केल्यानंतर तो कवटेकनमध्ये मंदिरापाशी लपला होता. लपल्यानंतर आम्ही जाता जाता शिवानंद बोबडे साहेब आम्हाला गाठ पडले. त्यांना म्हणलं आम्हाला एक मदत करा की गौरक्षकची गाडी पुढे गेल्या, ती गाई आपल्याला वाचवायची आहे. त्याच्यानंतर आम्ही त्यांना घेऊन गेलो. तिथं घेऊन गेल्यानंतर साहेबांनी तिथं प्रोसेस केली आणि आम्ही ती गाडी आणि ती गाय संरक्षपणे पोलीस स्टेशनला घेऊन आलो. आणि
मला सकाळी 5:30च्या दरम्यान मला रोहित माळी आणि पिंपरेंचा फोन आला की बाबा भैया, अशी अशी गाडी पकडल्याने आम्ही पोलीस स्टेशनला घेऊन यायला लागलो आहे. पोलीस स्टेशनला गाडी आम्ही जमा केल्या, 3 ड्रायव्हर पळून गेलेले आहेत. मग त्या गाडीची आम्ही पाहणी केली असता त्यात गाडीत आम्हाला 19 गोवंश गावलेले आहेत, म्हणजे गाया गावलेल्या आहेत, देशी गाया. त्यातल्या 8 जर्सी आहेत त्या आणि 10 आहेत त्या देशी गाया आहेत त्या. आणि त्या गाया ज्या आहेत पूर्णपणे असे बांधून वगैरे टाकून म्हणजे त्यांचं हाल करून टाकलेलं त्या गायांचं. त्या गाया करून आम्ही पोलीस स्टेशनला सांगून त्यांना सगळं पोलीस स्टेशनला हजर केलेलं आहे. आणि त्या पद्धतीनं आम्ही करून गायांचा सगळा पंचनामा केलेला आहे. पंचनामा करून आता आम्ही गया गोशाळेला आम्ही लिंब शिरगावच्या तिथं आम्ही जमा करणार आहे.
देशभरातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आत्ताच आपल्या तेजस्वी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा व पाहत रहा तेजस्वी न्यूज मराठी आणि रहा अपडेट.